तिला नाश्ता. आपली गाडी कमी सुटल्यापासून नॉनस्टॉप पर्यंत जाणार. शुभ सकाळ मंडळी, नमस्कार. सकाळचे वाजले चार आणि आम्ही निघालो गावाक जाव. कोणत्या ट्रेनने जातो ख म्हणजे काय करणार आहोत त्या पुढे तुमका बघू मिळतच. तर चला मग आपण डायरेक्ट आता रेल्वे स्टेशनला भेटाया. आता वाजले सकाळचे चार, आम्ही निघतो, आमची ट्रेन आहे साडेपाचची. तर चला मग असं असं
दोन मिनिटं.
तर चला मग आपण ओला वगैरे केलं आणि आता चाललो स्टेशनला.
पहुंचे दादा टीटी पहुंचे.
तर आपण येऊन पोचलो दादर स्टेशनला. कोणती ट्रेन आहे हा तुमका डिस्क्रिप्शन बघून समजलंच असत आता. तर चला मग आपण डायरेक्ट आता ट्रेन इल्यावरच भेटाया. मम्मी आहे दमली <laughs> बॅगा उचलून उचलून, किती ते बॅगा. तर चला मग आपण डायरेक्ट आता ट्रेनमध्येच भेटूया. होय आता थांब, स्टेशनला ए सी लावूया.
गरम लय होत आहे का?
हम्म असं वाटता वंदे भारतचा प्रवास करूचा म्हटल्यावर. <laughs>
पहिलाच या माझे जाण्याची वेळ.
हा
बघू आता कसं वाटणार आतमध्ये गेल्यावर.
काय नाही, भारी वाटतं का मी केलंय एकदा, मस्त वाटतं प्रवास केला.
आपण इकडे वंदे भारतमध्ये आपलं काही इंडिकेटर वगैरे काय लावून नाही, डायरेक्ट गाडी लावलेली, त्यामुळे जरा प्रॉब्लेम झालो, मागे पुढे झाला. पण आता आपण बसलो, आता पुढे पुढे काय काय होतं तर दाखवतो तुम्हाला व्हिडिओ. तर चला मग आपली गाडी सुटली आहे. तर चला मग पुढे आपण भेटूया. आपली आहे सीट एकोणचाळीस विंडो होती आणि माझ्या मम्मीची सीट तिकडे येईल त्या साईडला, पण बघू आता आपण ॲडजस्ट करून घेऊया. सीट मात्र बरं येईल, टेबल येईल, त्यामुळे जरा बरा नाश्ता वगैरे करू. अरे ना, चला मग आपली गाडी सुटली अशा प्रकारे. आता बघूया पुढे काय काय होता. आपण चाललो आता, जरा लेट झाली गाडी पण
पण संडे गटर नाही लावल्याने तर प्रॉब्लेम आहे ना.
हा, इंडिकेटर वगैरे काय लावले नाही ना, जरा प्रॉब्लेम झाला थोडं. रेल्वे प्रशासनात जरा लक्ष देऊ या गोष्टीवर.
हो, ते
नवीन कोण असलं तर जरा प्रॉब्लेम होतो, बाकी काय.
प्रॉब्लेम होणार.
मसाला चहा
माहिती आहे.
हम्म, हो हो सगळी सगळी.
बिस्किट करा.
आता आपण ठाणा स्टेशन क्रॉस केलं. ठाणा स्टेशन क्रॉस करून आपली आता डायरेक्ट ट्रेन पनवेलला थांबलेली आहे. या ट्रेनचा जास्त काही ट्रॅक नाही, त्यामुळे बरं या ट्रेनला प्रवास करून जरा बरा पडला. बघूया आता किती वेळ लागतो कसं काय.
पनवेलमध्ये पण अर्धा तास.
हो, गाडी येतात लवकर, वाजले बघ. लवकर गाडी येते पनवेलला, अंधारात उजेडाच्या आत गाडी पोचली पनवेलला आपली.
सहा वाजले ना, साडेसहा.
साडेसहा बरोबर टाइमवर गाडी आहे आणि
काय आबाय.
तुला काय विषय नाही.
नाही नाही या.
नाही नाही ते नाही पडायचे टेन्शन नाही, सगळ्यांना कशाला काय करू. आपली ट्रेन इकडनं आता पनवेलवरनं सुटली आहे, लवकर जातलो आपण, टाइमवर आहे गाडी. जरा इकडे तिकडे जरा चार पाच मिनिटं लेट आहे फक्त गाडी. आपण इलो आता वंदे भारतच्या वॉशरूममध्ये. वॉशरूम अगदी एकदम दोन वर्ष झाली तरी वॉशरूम अगदी नीट अँड क्लीन हा पूर्ण. हे बघा मिरर वगैरे, हात धुवूक वगैरे इकडे हँडवॉश वगैरे ठेवलेलं आहे सगळं. आणि इकडे हा हात वगैरे आपण धुवू शकतो. गाडीची सर्व्हिस जरा चांगली आहे, वॉशरूम वगैरे नीट क्लीन आहे. तेवढाच जरा गाडी जरा इंडिकेटर वगैरे काय दाखवले नाही, त्यामुळे जरा इकडे तिकडे झाला, त्यामुळे प्रवाशांका थोडंसं त्रास झालो. नाहीतर बाकी सर्व्हिस वगैरे गाडीची चांगली आहे, व्यवस्थित आहे. दोन मिनिटात हॉल्ट असतो तुमचं आणि रत्नागिरी काहीतरी पाच मिनिटाचा हॉल्ट होतो, कारण या गाडीची स्टाफ वगैरे वाटतं चेंज होतो, त्यामुळे पाच मिनिटाचा हॉल्ट रत्नागिरी असतो. तर तुमका जर खाली उतरायचा असाल खेडला वगैरे तर विचार करूनच उतरा, कारण गाडीचे दरवाजे लगेच बंद होतात. गाडीचे दरवाजे बंद झाले काय तुम्ही मग थंयच राहला असेल. बाकी आता आपली गोवा वगैरे क्रॉस झाला, बघू आता पुढे काय होतं दाखवतो तुमका बाकी ब्लॉगमध्ये. जरा सेन्सरचा जरा थोडं प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे मी जायचो होतो वॉशरूमला. दारातच मेन दोन वर्ष झाली होती गाडी, पण सेन्सरचे काय खरा नाही सेन्सर. तिला नाश्ता
अरे ठेवलं ह्याच्यात करून.
इकडे आता आपल्या हिला नाश्ता, नाश्त्यात काय काय आता बघूया आपण. इकडे उपमा दिसता आणि कचोरी काहीतरी कपकेक आणि ते बघूया काय काय आता. हे कटलेट दिल्यानी हा, कटलेट आणि I think याच्यात ब्रेड.
माझ्या मम्मीचा उपवास आहे, त्यामुळे काय खाणार नाही. आता माझ्याच गाडीत मारलेला तेव्हा दुकान इन्क्लूड केलं आहे. आता बघूया आता कसं काय. हो दादा, खात नाही पण बघूया काय करूया. कॅन्सल करूया. आपण आता कटलेट बनवू बघूया. नाही.
Five minutes later.
तुम्ही आता पुढे आता एन्जॉय करा, आपण थोड्या वेळात भेटाया पुढे. तर चला मग.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark.
आपली गाडी कमी सुटल्यापासून नॉनस्टॉप खेडपर्यंत जाणार आहे. एकदम मॅक्सिमम स्पीडमध्ये चालली आपली गाडी. आता थोड्याच वेळात खेडमध्ये पोहोचलो वाटतं तर गाडी चोरी वगैरे काय होऊ नये त्यासाठी प्रत्येक डब्यात सीसीटीव्ही लावलेली आहे बघा. ते पॅन्ट्रीची सोय हा, इकडनंच पॅन्ट्री केलं जातं, सप्लाय केलं जातं सगळे जेवण वगैरे डायरेक्ट स्टेशनवरनं चढवलं जातं आणि इकडनंच मग दिलं जातं सगळ्यांका. गाडीचा फेअर म्हणजे जातात ते कणकवली तर काहीतरी चौदाशे का पंधराशे समथिंग पडला आमका पर पर्सन तिकीट. मी डायरेक्ट ऑनलाईनच बुकिंग केलं आहे, कारण ऑफलाईन जाऊन बुकिंग करणं शक्य नाही. एवढा सारा जाऊन तिकडे काउंट करणं वगैरे, आता थोडा काम असताना जाऊन शक्य नाही होत, त्यामुळे ऑनलाईनच बरं पडतं आपल्याला तिकीट वगैरे. त्यामुळे मी स्वतः तिकीट वगैरे काढलं आहे आणि बुकिंग केलं. सकाळचे वाजल्या सव्वा दहा आणि आपली गाडी पंधरा मिनिटं जरा लेट आहे. आता आपण पोहोचलो रत्नागिरी इकडे. आपला नेक्स्ट स्टॉप. बघूया.
इकडे सावकाश. अरे घेते मी, ये खाली. भरपूर लेट झाला. चल जाऊया आता डायरेक्ट. आपण आता येलो आपल्या गाडीकडे. आपण गाडी पार्क करून गेलो, त्यामुळे आपण जाऊ बरा, टेन्शन नाही. आता सामान वगैरे ठेवतो आणि आम्ही आता घरात जातो. तर चला मग आपण घराकडे भेटूया. हे धर पावती.
काय ठेवू भैया?
ठीक आहे का? झाला काम त्याचा पावतीचा.
गाडीत ठेवून घेतलं काही.
मी ठेवलेलं
हा.
तकडे नेऊन हरवण्यापेक्षा ते गाडीत ठेवलेली बरी ना.
हो, परत आणि हय भेटलो तर पावती दाखवू बरं.
तो विचारी पावती काय, मग काय सांगायचा हरवली तर.
Two thousand years later.
आपण इलो साडेबारा वाजता घरात. त्यानंतर जास्त काय करूक भेटलं नाही व्हिडिओ शूट. नंतर आपण येऊन घराकडे जेवलो आणि नंतर थोडा वेळ जरा आराम केलो, त्यामुळे बाकीचं काय शूट केलंय नाही. तर चला मग मंडळी, आपला व्हिडिओ हेच थांबवतोय. आपला व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ शेअर पण करा. तर चला मग मंडळी, आपण अशाच एका नवीन व्हिडिओ भेटूया परत. Bye bye.